नमस्कार मंडळी, मी Anil Pawar आपणास आज घेऊन आलेलो आहे सोनेवाडी येथे आपल्या घरच्या शेतामध्ये वेस्टीज कंपनीचं डॉलर हरभऱ्यावरील रिझल्ट कशा पद्धतीने आलेलं आहे या ठिकाणी आपण छोटासा व्हिडिओ शूट करत आहे. आज रोजी या हरभऱ्याचं वय आहे पन्नास दिवस आणि वेस्टीज कंपनीच्या दोन फवारण्या झालेल्या आहे आणि दोन पाणी देऊनसुद्धा याला झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं हा प्लॉट आहे आणि वेस्टीज कंपनीचे रिझल्टमुळे उभळ अजिबात नाही आहे, मररोग अजिबात नाही आहे. डॉलर हरभरा उबळीसाठी फार नाजूक म्हणला जातो, परंतु बघा अशा पद्धतीनं योग्य वेळेवर फवारणी व्यवस्थापन आणि योग्य वेळेवर पाणी व्यवस्थापन जर केलं तर डॉलर हरभरासुद्धा नियंत्रणात राहतो, उभळसुद्धा नियंत्रणात राहते. अशा पद्धतीनं हा रिझल्ट आलेला आहे. वेस्टीजच्या फक्त दोन फवारण्या झालेल्या आहे आणि आज तिसरी फवारणी आपण फुलामध्ये करत आहे. फुलाचं टॉनिकसाठी आणि दाणा जाड होण्यासाठी आपण या ठिकाणी फवारत आहे. म्हणायला हरकत नाही, वेस्टीजचे पुन्हा एकदा जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.